नमस्कार, यश रसोईमध्ये आज आपण बनणार आहोत गुलाबजामुनचा जो पाक उरलेला असतो तो आपण बऱ्याच वेळेस टाकून देतो, त्यापासून एक छानशी रेसिपी. त्यासाठी आपण केळी आणि गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे एक वाटी गुलाबजामुनचा पाक माझा उरलेला होता, तो मी संपूर्ण घेतलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहे आणि एक केळी घेतली. केळी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायची असेल तर तुम्ही करू देखील शकता, पण केळीने ही रेसिपी छान हेल्दी देखील होते आणि तिची टेस्ट जी आहे ती देखील आणखी छान होते. त्यामुळं मी तुम्हाला सजेस्ट करेल की केळी यामध्ये नक्की ॲड करा. तर केळी छान कुस्करून घ्यायची किंवा टाकतानाच आपण किसून देखील घालू शकतो. तर केळी छान घालून घेतली. त्यानंतर इथे मी जसं जसं ॲड करता येईल किंवा पाकामध्ये बसेल त्या पद्धतीने गव्हाचं पीठ घालून घेत आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पीठ घालून हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचे आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर मी इथे थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे. खाण्याचा सोडा आपण चिमूटभर घातला तरीही चालेल किंवा तो स्किप केला तरी देखील चालणार आहे. आणि मस्त असं गरम तेल करून त्यामध्ये ह्या पिठाचे वडे तोडून घेणार आहे. अगदी झटपट बनणारी, सोपी, लहानांपासून मोठ्यांना आवडणारी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. पाक आपण बऱ्याच वेळेस तसाच टाकून देतो, त्यापेक्षा त्यामध्ये छान असं गुलाबजामुनच्या पाकामध्ये जर आपण ह्या काही गोष्टी टाकून असे छान वडे किंवा भजे तळले किंवा तुम्ही याला गुलगुले देखील म्हणू शकता, तुम्ही जर बनवले तर तुमचा गुलाबजामुनचा पाक वेस्ट देखील जाणार नाही आणि ही रेसिपी देखील खाण्यासाठी खूप छान लागते, अप्रतिम अशी टेस्टीची लागते. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्ही एकदा जर ट्राय केली तर तुम्ही कधीच गुलाबजामुनचा पाक हा वेस्ट करणार नाहीत, ही मी तुम्हाला खात्री देते. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजेच अशा छान छान नवनवीन सोप्या पद्धतीने रेसिपी मी तुम्हाला शिकवत राहील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.